रावण प्रकाट पंडित आहे वेदाचा, पुराणाचा, तो जातीनं ब्राह्मण आहे रावण. एक आदिपुरुष काहीतरी पिक्चर आला होता ना, काय आदिपुरुष आहे ना, त्याच्यामध्ये रावण जे आहे मुसलमानासारखा दाखवला. त्याचे डायरेक्टर आहे, त्याला ओम राऊतला विचारलं की बाबा तू असं कसं रावण दाखवला मुसलमानासारखा? ते म्हणलं आता रावण असला तर असाच असला असता म्हणले. कमाल आहे की नाही? रावण प्रकाट पंडित आहे वेदाचा, पुराणाचा, तो जातीनं ब्राह्मण आहे रावण. त्याला त्यांनी दोन हजार तेवीस ला मुसलमानच करून टाकला, बावीस ला. कशासाठी? लोकांची माती भडकली पाहिजे. आज रावण त्याला मुसलमानात दिसला पाहिजे. ते तानाजी एक पिक्चर आला होता, त्या पिक्चरमध्ये उदयन उदयन भानू म्हणून जे आहे मोगलांचा सरदार, बरोबर, ते रोल दिला सैफ अली खानला. आता सैफ अली खान म्हणले की लोकांना राग येणार, बरोबर ना? म्हणजे हे जाणीवपूर्वक चित्रपटाच्या माध्यमातून तुमच्या डोक्यामध्ये विष टाकतात. तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे बांधवांनो. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे काम करत आहेत. तुम्हाला मानव जातीसाठी लढायचं आहे, जाती जातीसाठी नाही लढायचं आहे, लक्षात ठेवा. आता शिवाजी महाराज जिवंत असताना एकीकडे रायगडावर मंदिर आहे, एकीकडे मस्जिद आहे. हिंदू मावळे मंदिरामध्ये पूजा करतायत, मुस्लिम मावळे मस्जिदमध्ये नमाज पडतायत. कधी शिवाजी महाराजांना वाटलं नाही मस्जिदीवर कापड टाकावं, हिंदू मावळे गुलाल टाकतील, कधीही दंगल झाली नाही. अरे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर हिंदू मावळे मंदिरात पूजा करतात, मुस्लिम मावळे नमाज पडतात, मग आज काय झालं? त्या काळामध्ये हिंदू मुस्लिम दंगल झाली नाही, हिंदू मुसलमान एक दुसऱ्या विरुद्ध लढला नाही, तर हिंदू आणि मुस्लिम मावळे एकत्र आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शोषित पीडित कष्टकऱ्यांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी लढले.